नमस्कार, दीपालीज डायरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की महिलांनी नेमके पैसे कुठे गुंतवले पाहिजेत. मी माझ्या लहानपणापासून पाहत आली आहे, माझी आई, आजी या सगळ्या जणी पैसे जमवतात, म्हणजे पैशांची बचत करतात, पण ते पैसे कुठेतरी तांदूळाच्या डब्यात किंवा एखाद्या पेटीत ठेवून देतात. जेव्हा केव्हा घरातल्या एखाद्या माणसाला पैशाची गरज लागते तेव्हा ते पैसे त्याला देतात आणि मग नंतर काय होतं, त्या पैशाचा हिशोबही राहत नाही आणि बचतही राहत नाही. हे आपल्या मागच्या पिढीने केलं, पण आता आपण यात काहीतरी बदल केला पाहिजेत. कारण मी माझ्या आजूबाजूला असंख्य महिला पाहते ज्या महिन्याला पगार कमवतात, पण तो सगळा पैसा नवऱ्याच्या हातात देतात. मग आता आपण काय केलं पाहिजे, तर आपण आपली महिलांनी एक वेगळी बचत केली पाहिजे, स्वतंत्र बचत केली पाहिजे, कारण बचत आणि गुंतवणूक ही काळाची गरज आहे. तर मग आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की बचतीचे 5 नेमके फंडे कोणते आहेत. चला तर मग पाहूया. पहिला फंडा, ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे त्या बँकेत तुम्ही एक छोटीशी का होईना FD काढली पाहिजेत. म्हणजे FD ही तुम्हाला एकदम तुमच्या अडचणीचा काळ जेव्हा आला तेव्हा तुम्ही त्या FDचा उपयोग करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही RD काढू शकता, दर महिन्याला तुम्ही त्या RDत पैसे टाकू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एक उत्तम अशी SIP सुरू करू शकता. हा एक खूप शाश्वत मार्ग आहे, म्हणजे लॉंग टर्मसाठी जर का तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही नक्की SIP काढावी. आणि SIP ही तुम्ही 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 500 रुपये तुमच्या बजेटनुसार काढू शकता, पण SIP नक्की काढा. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यात काळजाचा विषय जवळचा महिलांचा, ते म्हणजे मला असं वाटतं की महिलांनी नाही तोळ्याच्या स्वरूपात तर ग्रॅमच्या स्वरूपात का होईना थोडं थोडं सोनं घ्यावं. ते तुम्ही डिजिटल स्वरूपात घेऊ शकता किंवा प्रत्यक्ष दुकानात जाऊन खरेदी करू शकता. पण बाईने म्हणतात ना की स्त्रीधन ते असलंच पाहिजेत. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. या चार गोष्टी आपण कशासाठी करणार आहोत, गुंतवणुकीसाठी. पण जेव्हा तुमचं शरीर चांगलं राहील तेव्हाच तुम्ही ही गुंतवणूक करू शकता. तर पाचवी गोष्ट ही शरीरासाठी करायची आहे. तुम्हाला एक कॅशलेस असा हेल्थ इन्शुरन्स काढायचा आहे, कारण ती आज काळाची गरज झालेली आहे. आपलं धकाधकीचं जीवन आहे, माणूस केव्हा आजारी पडू शकतं सांगता येत नाही आणि आपल्या सर्वसामान्य लोकांचा आजारपणात हा खूप पैसा खर्च होतो. म्हणून एक छोटा का होईना एक कॅशलेस हेल्थ इन्शुरन्स नक्की तुम्ही काढा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. Thank you.